नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या चौथ्या फेरीचा अधिकृत निकाल आपल्याकडे आलेला आहे. जी अधिकृत आकडेवारी आमच्यापर्यंत येते तीच आम्ही तुमच्यापर्यंत अचूकपणे माहिती देत आहोत. चौथ्या फेरीचा निकाल अ, सहा विधानसभा वाईज आहे. पहिला आहे अक्कलकुवा. यामध्ये गोवाल पाडवींना पाच हजार पाचशे त्र्याहत्तर मतं मिळाली आहे. हिना गावितांना तीन हजार तीनशे त्रेसष्ट मतं मिळाली आहे. दोन हजार दोनशे दहाचा लीड गोवाल पाडवींना जात आहे. दुसरा शहादा विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना पाच हजार आठशे अठरा मतं मिळाली आहे. हिना गावितांना तीन हजार सातशे एकम एक मत मिळाले आहे. तर अ, गोवाल पाडवींना दोन हजार एकशे सतरा मतांचा लीड आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या फेरीमध्ये हिना गावित लीडमध्ये होती, परंतु चौथ्या फेरीमध्ये लीड गोवाल पाडवींना जाताना दिसत आहे. नंदुरबारमध्ये गोवाल पाडवींना चार हजार नऊशे पंच्याहत्तर मतं मिळालेली आहेत. हिना गावितांना चार हजार पाचशे छत्तीस मतं मिळाली आहेत. चारशे एकोणचाळीसचा लीड गोवाल पाडवींना जातोय. नवापूर लोकसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना सहा हजार तेरा मतं मिळाली आहे. हिना गावितांना तीन हजार नऊशे चौतीस मतं मिळाली आहेत. गोवाल पाडवींना दोन हजार एकोणऐंशीचा लीड आहे. साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना सात हजार सातशे छत्तीस मतं मिळाली आहेत. हिना गावितांना एक हजार दोनशे एक्क्याऐंशी मतं मिळाली आहेत. साक्रीला सर्वाधिक मोठा लीड सहा हजार चारशे पंचावन्नचा गोवाल पाडवींना मिळालेला आहे. त्यानंतर शेवटचा आहे शिरपूर विधानसभा मतदारसंघ. गोवाल पाडवींना सहा हजार सातशे अडुसष्ट मतं मिळाली आहे. हिना गावितांना तीन हजार सदतीस मतं मिळाली आहे. शिरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील गोवाल पाडवींना चांगला लीड जात आहे. तीन हजार सातशे एकतीस मतांचा लीड शिरपूरमध्ये दिसून येत आहे. एकूण गोवाल पाडवींना तिसऱ्या फेरी अखेर तिसऱ्या फेरीमध्ये सदतीस हजार आठशे त्र्याऐंशी मतं मिळाली आहेत. हिना गावितांना एकोणावीस हजार आठशे बावन्न मतं मिळाली आहेत. चौथ्या फेरीमध्ये अठरा हजार एकतीस मतांचा लीड गोवाल पाडवींना मिळत आहे. चौथ्या फेरीमध्ये एकूण मतदान झालेलं आहे दोन लाख एकोणतीस हजार पाचशे एकोणसाठ. आतापर्यंत आपण चौथ्या फेरीचा अधिकृत आकडेवारी तुम्हाला दिलेली आहे. आमच्याकडे आठव्या फेरीची प्राथमिक माहिती आलेली आहे. आठव्या फेरीत काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी एक लाख पाच हजार मतांनी पुढे असल्याची माहिती मिळालेली आहे. जोपर्यंत आम्ही अधिकृत आकडेवारी देत नाही तोपर्यंत आम्ही ते फ्लॅश करणार नाही. फक्त प्राथमिक माहिती म्हणून तुम्हाला दिली आहे. Nilesh Patil, Navapur express news, Nandurbar.